हा Video पाहा, मुरक्या मुरक्या हसा. <laughs> म्हणजे अहो नाही का एखादा Video बघितल्यानंतर अशी एक नॉर्मलवाली स्माईल देतो, तशी स्माईल देतात. आणि कुणाकुणासोबत हे घडलंय ते सांगा. आता चला सुरुवात करूया. अर्थात दोन कपल असतात, रेस्टॉरंट्समध्ये बसलेले असतात. बिलाची चिठ्ठी घेऊन वेटर समोर येतो. ती असलं मस्तपैकी बिल बघते, हां एवढं झालंय का, लगेच आपल्या पर्समध्ये हात टाकते. नवरा हे बघत असतो ऑब्व्हियसली यार, प्रत्येकाला आपल्या आपल्या पार्टनरच्या सवयी माहीत असतात. ती मस्तपैकी त्या पर्समधून लिपस्टिक काढते आणि लिपस्टिक लावते. जी स्माईल तिचा तो पार्टनर देतो ती बघून आपल्याला इकडे आपोआप हसायला येतो. म्हणजे नाही कसं मुरक्या मुरक्या हसणं म्हणतात बघा मराठीमध्ये, तशी काहीशी स्माईल हा Video बघितल्यानंतर माझ्या चेहऱ्यावरती आली. ॲक्च्युली हे कुणाकुणासोबत घडतं. एखाद्या कॅफेमध्ये, हॉटेलमध्ये गेलो, तुमची पार्टनर म्हणजे ॲज अ लेडीज पार्टनर पैसे भरते का? <laughs> आणि नसल भरत तरी त्यावरून तिला ऐकवू नका. हा नवरा जसा इग्नोर करतो, स्माईल देतो, त्याचं कार्ड काढतो आणि पैसे भरतो, तसे तुम्हीही भरत जा. बाकी शेअर करा.